अरू, मला पाणी आण बरं थोडस. आरू, मला पाणी आण ना. आरुष, ए आरू, ए आरू, अरे आरू, किती वेळ सांगायला तुला मला पाणी आण म्हणून? अरे येडा व्हायलाच ना त्या मोबाईल न. सकाळी तुला म्हणलं लाईट बिल भर, तरी तसाच बसलास. दूध आणायचं म्हणलं तरी तसाच बसलास. आता किती वेळचं पाणी सांगायला तरी त्या मोबाईलात डोकं. अरे येडा होशील ना एखाद्या वेळेस. नाही नाही, तुला असं कळायचंच नाही. तुला एकच माणूस सरळ करू शकतो, ते म्हणजे तुझा मामा. थांब, त्याला फोनच लावते.
मामाला फोन? मम्मी, मामाला फोन कशाला लावायलीस?
हा, आता कसं त्याला फोन तर लावणारच आहे मी.
हॅलो.
हॅलो.
काय रे ताई?
दादा, तुला उद्या काय काम नसेल तर तू माझ्या घरी ये बरं. मला अरुण कटाळून टाकलंय नुसतं. त्याला कोणतं काम कळाना, अभ्यास कळाना, नुसता त्या मोबाईल मध्येच आहे. त्या गेम मधून तो बाहेरच निघत नाही.
अरे ताई, त्याचं गेमच्या बाहेर निघण्याचं काही बी होईल, तू आधी त्या रील्सच्या बाहेर निघत आहे बरं. दोन दिवस झालं तुझ्याच घरी आहे की मी, इकडे बघ की जरा.
有人，有人。